तर बघा की आजच्या व्हिडिओमध्ये मी स्वतः akshay vinayak rajwade sir आपल्यासमोर एक आत्ताच्या काळामध्ये जी काही परिस्थिती घडते, म्हणजे माणूस माणसाची कशा पद्धतीने वागतो, त्यानंतर एखाद्या माणसाची प्रगती झाली की माणसाला कोणत्या पद्धतीनं वागणूक दिली जाते, की ॲक्च्युली कसं आहे की प्रगती झालेल्याकडनं माणसांनी सल्ला घेणं किंवा त्याला उभारी देणं गरजेचं आहे. परंतु आजच्या काळामध्ये तसं कमी प्रमाणामध्ये होताना दिसतंय. असं मी म्हणणार नाही की सर्वच व्यक्तींकडून ते होतं आहे, परंतु जे काही आपल्याला एक प्रगती करत असताना आलेले आहेत त्यातून आपण एक कवी असल्यामुळे आपण गजराच्या माध्यमामधून ते मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर हा व्हिडिओ आपण यूट्यूबला टाकल्यानंतर सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा आणि आपण आपल्या गजराला सुरुवात करतोय. गजराचे बोल आहेत, बहुमोलाचा जन्म लाभला नाही मिळणार पुन्हा पुन्हा, मिळालेल्या जन्माचे सार्थक सर्वांनी करा. म्हणजे कसं आहे की हे जीवन आपल्याला एकदाच मिळालेलं आहे, तर या जीवनाचं कुठेतरी सार्थक झालं पाहिजे, म्हणूनसाठी आपण हा लिहिलेला अभंग आहे. आणि कोणाविषयी एक चांगली भावना मनामध्ये ठेवणं सुद्धा गरजेचं आहे. तर आपण आपल्या गजराकडे वळतोय. बहुमोलाचा जन्म लाभला नाही मिळणार पुन्हा पुन्हा, बहुमोलाचा जन्म लाभला नाही मिळणार पुन्हा पुन्हा, मिळालेल्या जन्माचे सार्थक सर्वांनी करा. मिळालेल्या जन्माचे सार्थक सर्वांनी करा. हो हो, मिळालेल्या जन्माचे सार्थक सर्वांनी करा. आपापसामध्ये भांडण करून हेवे दावे तुम्ही करू नका, हेवे दावे तुम्ही करू नका, हेवे दावे तुम्ही करू नका. आपापसामध्ये भांडण करून हेवे दावे तुम्ही करू नका, हेवे दावे तुम्ही करू नका, हेवे दावे तुम्ही करू नका. प्रगतीची ही दिशा खुंटली, हा हिची ही दिशा खुंटली, जीवन सार्थकी लावा. मिळालेल्या जन्माचे सार्थक सर्वांनी करा. हो, मिळालेल्या जन्माचे सार्थक सर्वांनी करा. लोका सांगे ब्रह्मज्ञान, आपण मात्र कोरडे पाषाण, आपण मात्र कोरडे पाषाण, आपण मात्र कोरडे पाषाण. लोका सांगे ब्रह्मज्ञान, आपण मात्र कोरडे पाषाण, आपण मात्र कोरडे पाषाण, आपण मात्र कोरडे पाषाण. मिळालेल्या जन्माचे सार्थक सर्वांनी करा.
हो हो, मिळालेल्या जन्माचे सार्थक सर्वांनी करा. माणसाने माणसाशी माणुसकीने वागत चला, माणुसकीने वागत चला, माणुसकीने वागत चला. माणसाने माणुसकी, माणसाने माणसाशी माणुसकीने वागत चला, माणुसकीने वागत चला, माणुसकीने वागत चला. एकमेकांना आधार देत तुम्ही आता हो चला, तुम्ही आता हो चला, तुम्ही आता हो चला. मिळालेल्या जन्माचे सार्थक सर्वांनी करा. मिळालेल्या जन्माचे सार्थक सर्वांनी करा. धन्यवाद.